गुडघाभर पाण्यात जीव धोक्यात घालून ग्रामस्थांना टाकावे लागतात फ्यूज. महावितरण दुर्दैवी घटना घडण्याची वाट पाहतंय का? सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांचा सवाल. ग्रामीण भागातील महावितरणच्या अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले असून पावसाळ्यात वीज ग्राहकांना अखंडित व योग्य दाबाने वीज पुरवठा सातत्याने मिळावा म्हणून शहरी ग्रामीण भागातील विजेची मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्तीची रोहित्रांची तपासणी, आर्थिंग व टर्मिनल कनेक्शन चेक करणे, सेल झालेले गार्डिंग व स्पन घट्ट करणे, वीज तारांजवळील झाडांच्या फांद्यांची छाटणी, लोंबकळणाऱ्या तारांचे झोल काढणे, तसेच उघड्यावरील रोहित्रांची सुरक्षितता, रोहित्रांची तपासणी करून तेलाची योग्य पातळी राखणे, स्टे वायरने वीज खांबांचा आधार मजबूत करणे, पोल वितरण पेट्या feeder pillars, mini feeder pillars या सर्वांचे आर्थिंग सुव्यवस्थित करणे, फुटलेले पिन आणि इन्सुलेटर बदलणे आदी मान्सूनपूर्व कामे मे महिन्याच्या उत्तरार्धात तातडीने करण्यात यावीत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी लेखी निवेदनाद्वारे कार्यकारी अभियंता, महावितरण विभाग बीड यांच्या मार्फत ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली होती. मात्र महावितरण विभागाकडून याकडे दुर्लक्ष करण्यात आले असून ग्रामीण भागातील महावितरणच्या अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात, अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे यांनी केली आहे.
काय नाव तुमचं?
दादा गायकवाड.
गाव?
लिंब गणेश.
काय नेमकी अडचण आहे डीपीची या?
त्या डीपीला 3 ते 4 महिने सतत पाणी राहते. पाऊस चालू झाला की त्याच्या आर्थिंग खाली त्याचे फ्यूज गेल्यावर काय फ्यूज टाकायला कोणी कर्मचारी नसते, ते आम्हालाच पाण्यात जाऊन फ्यूज टाकावं लागतं. त्याचे आर्थिंग जे आहे ते पाण्यात आहे. निर्मळ गायकवाड वस्तीला पिण्याच्या पाण्याचा ताप आहे. त्याच्यामुळं आता गेल्या वर्षी हडकुडे साहेबाला सांगितलं होतं की ही डीपी आम्हाला शिफ्टिंग करून द्या. ते बरं आहे म्हणले, केली नाही. ह्या वेळेस बी ती पाण्यातच डीपी. ते आत्ता सध्या गुडघे इतकं पाणी तिच्याजवळ. मग आम्हाला जावं लागतं पाण्यात, तिला फ्यूज टाकावं लागतं आहे. प्यायला पाणी नसल्यामुळे मजबुरून टाकावं लागतं. एका दिवशी ती मरण्याची धोका आहे तिथं.